पुढची बातमी बाबत अंजली दमानिया यांच्या निशाण्यावर ajit pawar आहेत. पुण्यातल्या कथित जमीन गैरव्यवहार प्रकरणी दमानिया यांनी नवे दावे केलेले आहे. डेटा सेंटर उभारण्यासाठी मुद्रांक शुल्क माफी मागितल्याचा सुद्धा बनाव केला गेला असं दमानिया म्हणतायत. मात्र चुकीची माहिती देऊन चाळीस एकर जमिनीचा व्यवहार फक्त पाचशे रुपयांमध्ये झाला. जमीन बळकावण्याचे प्रकरण पुणे जिल्हाधिकाऱ्यांना ठाऊक होतं असं सुद्धा दमानिया म्हणाले.
डेटा सेंटर सुरू करायचंय, जमीन विकत घ्यायची नाही. म्हणजे जमीन विकत घेऊन आम्ही करतोय, स्टॅम्प ड्युटीचा आम्हाला वेवर द्या, ही मागणीच मुळात नाहीये. मागणी अशी आहे की आम्हाला एक डेटा सेंटर करायचंय, त्यासाठी आम्हाला लागणारा एलओआय द्या. सरकारी जमीन चाळीस एकर आहे, त्याच्यात एलओआय घेऊन अमेडिया कंपनीने एक व्यवहार रजिस्टर केला पाचशे रुपयाच्या स्टॅम्प स्टॅम्प ड्युटी भरून. तो असं सांगितलं गेलं की हा पाचशे रुपयाचा व्यवहार एलओआय मुळे त्यांना दिला गेला.